त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर.
पंच्याहत्तर, ऐंशी, एकच लोकल उरले अकराचं. एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पाचशे.
कोबीचा लिलाव चालू आहे. एक नंबर आज तुमचा.
हा, त्र्याहत्तर बार.
त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंजा माल. त्रेसष्टशे त्रेसष्टशे रुपये क्विंटल. दादा, व्हेरायटी कोणती होई? व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी.
नाही माहीत. सहा हजार तीनशे रुपये. कल्याणी, कल्याणी व्हेरायटी सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. चांगले गेले. गावाचं नाव सांगा ना. कल्या गाव कुठलं आपलं? तालुका दिंडोरी.
बोला ना का हो?
सात हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या भाऊ. घेवडा सात हजार रुपये क्विंटल. हे का, धन्यवाद दादा. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचा माल आहे का? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. मग निप हं? निफाड. धन्यवाद. सात हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाही करू. Okay. Hello market Nashik.
सव्वा अठ्ठ्याहत्तर, साडे अठ्ठ्याहत्तर, पंचावन्न, साठ, पासष्ट, एकोणऐंशी, आठ हजार, आठ हजार रुपये निसर.
आठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा. हार्दिक, तुम्ही या. माऊली, कुठले गाव आपलं? नाशिक. एक नंबर गेला. आठ हजार रुपये क्विंटल. व्हेरायटीचं नाव मोरलेडा. धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल झालेला आहे. अद्रक तीन हजार रुपये क्विंटल. तीन हजार, तीन हजार.
किती डाऊन गेले?
नाही, माल तसा आहे ना, तुकडा माल. तीन हजार. बेचाळीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अद्रक.
इकडे आणून तू इकडं बाहेर काढतो.
बेचाळीसशे पाच रुपये क्विंटल.
बेचाळीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता अद्रक. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो अद्रक. पाच हजार रुपये क्विंटल. त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल, सात हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ठीक आहे, ते खोबरं
सात हजार तीनशे रुपये क्विंटल. नमस्कार, काय भाव गेले बघू लेबल?
चौऱ्याहत्तर.
एक त्र्याहत्तर आहे ना एक?
हा, त्र्याहत्तर आणि बहात्तर.
बहात्तर. एक नंबर आज तुमचा.
हा, त्र्याहत्तर बहात्तर.
त्र्याहत्तरशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंजा माल घ्या शिवून. तो काय पाचशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. बीट पाचशे पन्नास रुपये क्विंटल बीट अशा प्रकारचा माल झालेला आहे. माऊली, कोणती व्हेरायटी बीटाची? काय भाव गेला आज? साडे पंधराशे. चला चांगले गेले. साडे पंधराशे रुपये क्विंटल असे प्रकारची साईज पाहू शकता मित्रांनो बीट. ब करू ना आता एक मिनिट. हे काय भाव गेला? सतराशे. माऊली, किती माल आणला आज?
पाच कट्टे.
लालिमा. चला चांगलं गेलं. सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता लालिमा व्हेरायटी मित्रांनो. नमस्कार हो सेठ. सतराशे रुपये क्विंटल. साडे अठराशे रुपये. लालिमा आहे का बाबा हे?
घरी धर ना, धर ना.
टाका टाका. लालिमा आहे का? एकदम चला चांगले गेले. साडे अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट साडे अठराशे. एक मिनिट थांबा थांबा. साडे अठराशे रुपये क्विंटल. तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी आहे? वीर. तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये क्विंटल. तीनशे. नमस्कार. तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी पाचशे साठ रुपये क्विंटल अशा प्रकारची माल पाहू शकता मित्रांनो. कोबी फाईव्ह सिक्स झिरो पाचशे साठ रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी पाचशे साठ रुपये क्विंटल.
भाव गेली ही किती गेली आपली? साडेनऊशे. कोणती व्हेरायटी?
लय गिऱ्हाईक लाईनीत उभा आहे माझ्याकडे.
सेंट वीर तीनशे तेहतीस. साडेनऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोबी नऊशे पन्नास रुपये क्विंटल.
पंच्याहत्तर ऐंशी एकच लोक उरले अकराचं. एक हजार रुपये, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पचास.
कोबीचा लिलाव चालू आहे मित्रांनो.
शेठ घेणार आहे का? एक हजार पंच्याहत्तर. ए अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये. सात गोण्या तुला चालेल का? एक तू तीन घे मग. ए अकराशे, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये. तीन वर रमाकांत सात गोण्या.
वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सुपर माल झालेला आहे. वीर तीनशे तेहतीस व्हेरायटी. सेट आपने लिया, एकदम अच्छा माल लिया, बेस्ट.
हमने नहीं लिया, वो संकेश ने लिया.
ऐसा है क्या? ग्यारह सौ रुपये क्विंटल. चलो माऊली नमस्कार. वाटाणा आणला आज, काय भाव गेला आज? बारा हजार आठशे पाच आणि
काहींचे बारा हजार आठशे गेले, काहींचे बारा हजार, काहींचे अकरा हजार,
म्हणजे अकरा ते बारा
नऊ हजार ते बारा तेरा हजारापर्यंत गेले.
तेरापर्यंत. धन्यवाद. गावाचं नाव आपलं?
दुबेर गावाचं नाव, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अशा प्रकारचा माल पाहू शकता, बारा हजार आठशे रुपये.
माल दाखव त्यांना, माल दाखव.
नाही नाही आहे नाही नाव आपलं सोपान. सोपान भाऊ कोण आहे? तुम्ही का?
हे काय सोपा भाऊ, हे धरा, हे अकरा हजार घ्या.
काय
केले अकरा हजार.
बारा हजार सातशे. सूरज म्हणजे तुम्ही का? अकरा हजार वाटाणा. राहुल भाऊ तुम्ही.
राहुल वाजे.
धन्यवाद. चार हजार गेले नाही काही? एक नंबर आहे. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. मिरची चार हजार रुपये क्विंटल. तुमची आहे का? नाही. सत्तेचाळीसशे रुपये. तुमचा आहे का दादा? लेबल बघू एकदा, लेबल द्या.
लेबल द्या आणि मुलाखत द्या.
हे दीड आहे बरं का.
कुरमुरा एकदम भारी. काल नाही आले तुम्ही?
धरतीवाले धरती म्हणजे बिया नाही तुला नाही बोललो होतो का तुला?
धरती आहे का? हे घ्या धरती व्हेरायटी.
हो, धरती व्हरायटी.
छान छान.
तुला बोललो होतो, तू लांब म्हणलं ते.
सत्तेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
नाही नाही, अनकोट नाही. याला याला मी देत होतो मी पाच हजार रुपये तुला, म्हणजे पंधरा रुपये.